नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एक सुंदर आणि प्रकाशमान सणाबद्दल, कोजागिरी पौर्णिमा, जिला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. कोजागिरी पौर्णिमेचा अर्थ आणि नावाची उत्पत्ती आपण बघूया. कोजागिरी या शब्दामागे एक सुंदर कथा आहे. असं म्हटले जाते की रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करतात आणि विचारतात, को जागर्ती, म्हणजेच who is awake. जो भक्त जागा असतो आणि लक्ष्मी पूजन करतो त्यावर देवीची कृपा होते. म्हणून या दिवसाला कोजागिरी पौर्णिमा असे नाव पडले. या रात्रीचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. या पौर्णिमेला शरद ऋतूचा प्रारंभ होतो. यावेळी चंद्र सर्वात तेजस्वी आणि सुंदर दिसतो. लोक या रात्री लक्ष्मी पूजन, चंद्रदर्शन आणि दूधपान करतात. या दिवसाच्या कथा आणि श्रद्धा. एका प्रचलित कथा सांगितली जाते की एकदा लक्ष्मी देवी विष्णूच्या परवानगीशिवाय पृथ्वीवर गेल्या. विष्णूंनी रागावून त्यांना म्हणाले, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत तू पृथ्वीवर परत येऊ नकोस. अनेक वर्षानंतर या रात्री विष्णूंनी त्यांना पृथ्वीवर येण्याची परवानगी दिली. तेव्हापासून लक्ष्मी देवी दरवर्षी कोजागिरी पौर्णिमेला पृथ्वीवर येतात. दूधपानाची परंपरा. या रात्री चांदण्यात ठेवलेले दूध पिण्याची खास प्रथा आहे. असं मानतात की या रात्री चंद्राच्या किरणांमधून अमृतासारखे गुण उतरतात. सामाजिक आणि कौटुंबिक आनंद. कोजागिरीची रात्र म्हणजे एकत्रेचा उत्सव. कुटुंब, मित्र, शेजारी सगळे मिळून हसत खेळत वेळ घालवतात. काही ठिकाणी अंताक्षरी, भजन, नाचगाणे, क्विझ, कोजागिरीची रात्रीची पार्टी असे सगळं चालत असते. कृषी आणि आर्थिक महत्त्व. शरद ऋतू म्हणजे हंगाम संपल्याचा काळ. शेतकरी या रात्रीला समृद्धीचा उत्सव मानतात. त्यामुळे कोजागिरी हा सण आनंद, संपत्ती आणि समाधानाचं प्रतीक. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमा आपल्याला सांगते की समृद्धी तेथेच जिथे जागरूकता, भक्ती आणि आनंद असतो. Tonight, take a moment to sit under the moonlight, drink your sweet milk and thank Goddess Lakshmi for her blessing. तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हॅप्पी कोजागिरी पौर्णिमा.